bolatipustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolatipustake सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण 28वे. मानाची कुत्री कोरड्या तलावातून रिसडून रिसडून दुसऱ्या काठाकडे धावत होती. सारे परतत असताना तलावाच्या दुसऱ्या काठावर 7-8 माणसं अंधारात जाणवत होती. मानानं हातातले कुऱ्हाड सावरत कुत्र्यांना विशिष्ट आवाज काढत परत बोलावलं, पण तरी कुत्रे दुसऱ्या काठावरच झेपावत होते. माना उंच डोंगरापल्याड राहायचा. त्यांना आपल्या कुत्र्यांना काही जरी नवीन वाटलं वा नवीन माणूस प्राणी दिसला तरी विशिष्ट पद्धतीनं आवाज काढायला शिकवलं होतं. वाड्याजवळ लांडगे आलेत वा कुणी चोर आलेत की कुत्रे अचूक आवाज काढत. आजही पूनम, गजा व गौरी फिरावयास आले त्याआधीच फॉरेस्टच्या वाटेनं कुत्री जोरजोरात भुंकत होती. मानानं आपली कुऱ्हाड घेत कुत्र्यामागे लपत पाठलाग केला. त्यानं माणसांचं बोलणं ऐकलं. त्यात एक आवाज परिचित. कोण? बापरे! माना चक्रावलाच. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या व तो त्यांच्या आधी पळतच पळशीकडे धावत येत होता. तो रस्त्यातच सारे भेटले. पूनमला घेराव पडण्याआधीच मानानं तिघांना फाट्याकडे आणलं. मागून कुत्र्यांचा कोगाट सुरूच होता. फाटा येताच माणसं माघारली. संकट टळताच माना व कुत्रे निश्चिंत झाली. सर, वाडे परतत नाही तोवर फाट्यापलीकडे यायचं नाही. यावेळी यायचं असेल तर आधी परबतदा मला कल्पना देत चला. का, काय झालं मानादा? काही नाही, पण काळजी घ्या. शाळेपर्यंत आल्यावर माना परतणार तोच लाईटच्या उजेडात कुत्र्यावर लक्ष गेलं. कुत्र्याच्या कमरेवर मोठा वार झाला दिसत होता. मानानं कुत्र्या जवळ घेतलं. मानादा, कोण होती ती माणसं? गजा सर, ते जाऊ द्या, पण बानाक्कावर लक्ष ठेवा. माना कुत्र्यास खांद्यावर उचलत निघून गेला. त्याचवेळी फाट्याकडून गणेश शिंदे व गार्गी मोटरसायकलनं गावात जाऊ लागले. यांना पाहतच गाडी थांबली. गणेश, हे तर इथं मस्त उंडारत आहेत. गार्गी आश्चर्यानं नवऱ्यास विचारू लागली. काय झालं काळे गुरुजी? गजा विचारू लागला. का ग एवढ्या रात्री म्हाताऱ्या आजोबा सोडून कुठं उंडारते या? आलीस परत तर निघ घरला. भ्रमनिरास झाल्यागत गार्गी बोलली व गाडी गेली. गजाला मानादाचं बोलणं आठवलं व गंभीरता लक्षात आली. गजानं गावात परततानाच मल्हारला फोन केला. मल्हार. गजा, काय झालं एवढ्या उशिरा?
गजानं रडत बानाक्काकडेच फोन दिला. मल्हार, कसा आहेस? बाने, काय झालं? तू कशी आहेस ग? मल्हार, वचनांना आग लाव. मल्हारी मार्तंड जाणतोय सारं, तो करेल माफ, पण नाही जगू शकत मी तुझ्या विना. मुक्का पोपटा बोल, माकडा आज मानादा नसता तर. बाने, काय झालं बोल. गजानन नंतर सहारं सांगितलं. मल्हार, बाना ही सुरक्षित नाही येथे. मल्हार पळशीत परतण्यासाठी आटापिटा करू लागला, पण नाडकर्णी सर, माना परभत व इतर साऱ्यांना भेटले. पण मल्हार सरांना नाशिकला सांभाळा अशी हमी भरली. नाडकर्णी सरांनी बाळासाहेबांना सांगत मल्हार समजावत तूर्त तिथंच ठेवलं. रोहिणी नक्षत्रातच पावसानं धुवाधार बरसायला सुरुवात केली. विजाचा चमचमाट, ढगांचा गडगडाट व वादळासह महाराष्ट्रात सर्वदूर धो धो पाऊस बरसू लागला. पळशीत मेंढरांचे वाडे पडत्या पावसातच लगबगीने परतत सात पायरीत पडाव पडला. अहो ऐका ना, आईच्या तब्येतीचा आता भरोसा नाही. कदाचित 2-3 दिवस निघतात की नाही. मग अशा वेळी तुम्हीच नसणार तर कसं होईल? सरलाताई काळजीच्या सुरात रावास विनवू लागल्या. सरले, आमचं आधीच सर्व आरक्षण झाले, रिसॉर्ट बुक झालेत, आता कसं रद्द होईल? गणेशराव व गार्गीला जाऊ द्या हवं तर, पण तुम्ही तरी थांबा. आईचं सारं कोण करेल? सरलाबाई विनवू लागल्या. आई, एवढ्या मुश्किलीनं मान्सून ट्रिप अरेंज केली, त्यात आता तू खोडा घालू नकोस हं? गार्गीत रागा करीत म्हणाली. गार्गी, तुला काहीतरी वाटायला हवं. आजीना तुझी ती मरायला पडली ना तुला सहल महत्वाची वाटते? त्यांना जवळच दुसरं कोण नसल्यावर व तू नात असल्यावर तर स्वतःहून थांबायला हवं. सरलाबाई कळवळून लेकीस बोलली. मामी, म्हातारं कोतारं केव्हा ना केव्हा जाणारच, त्याचं दुःख काय उगाळत बसावं? त्यांच्यासाठी आम्ही का आमच्या सुखावर पाणी फेरावं? गार्गी मुळीच थांबणार नाही, गणेश तुच्छतेने म्हणाला. तुम्ही खुशाल जा, पण निदान त्यांना तर थांबू द्या. सरले, आता तुला व तुझ्या बापास गंगाधरराव बरोबर आठवले. सासूबाई जावयानं पाणी द्यावं या कर्तव्याची जाण करून देण्याअगोदर या जावयास काय दिलं यांनी? गंगाधर बोलले आणि त्या सरलाबाई व पूनम एकदम वेदनेने शहारले. मामा, उशीर होतोय, निघायचं ना? उगीच का खोळंबा करताय?
पापा, त्या आजीला काहीच होणार नाही. त्या आधीच यांचं सोंग व ढोंग चाललंय. झालं काहीतरी निस्तरतील ते त्यांचं. निघा पटकन. गार्गी बोलली आणि सरलाबाईच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या. सरले, हा तुझा तात्या आता सारी जमीन जरी नावावर करून देत असेल तरी आम्ही थांबणार नाही. आम्ही कोकण दर्शन व गोव्याला चाललोय. राव निर्वाणीचं बोलले. सरला, जाऊ दे त्यांना. सुलकन काय आजच मरत नाही. तिच्यासाठी त्यांनी तरी का थांबावं? तात्या धुमसणारी आग दाबत सरलाताईवर संतापलेच. गार्गी, त्यांना सांग काही झालंच तरी उगाच आपल्याला कळवत सहलीचा आनंद हिरावू नका म्हणून. स्वतः काही गोष्टी सावरायला वावरायला शिका म्हणावं. गणेशनं टोला हाणलाच. गणेशराव, सुलकनच काय, पण या हवेलीतले सारे जरी मेले तरी तुमच्या आनंदात आम्ही विघ्न आणणार नाही. आणि कुणाचा निरोप आला तरी आपण मनावर घेऊन परतू नका. निघा आपण, निघा निघा निश्चिंतीनं. तात्यांचा सारा देहच कोलमडायला लागला. सारं सभोवताल घराघरा फिरायला लागलं. दोन्ही शिंदेत किती फरक आहे याची त्याही स्थितीत तात्यांना जाणीव झाली. एकाच परिवारात संस्कारात वाढूनही हा फरक कसा निर्माण होत असावा? पूनम एका कोपऱ्यात धुमसत साऱ्या ज्वाला झेलत होती. गजा गौरीची डिलिव्हरीची तारीख आल्यानं तिला सकाळीच धुळ्याला घेऊन गेलेला. गार्गी, गणेशराव, गंगाधरराव, आम्ही 7-8 दिवस गोव्याला चालतोय हे साऱ्या गल्लीत समजेल अशा आविर्भावानं मोठमोठ्यानं बोलत होते. ते निघून जाता सरलाबाई तात्या आक्रोश करू लागले. आज प्रथमच तात्यांना आपला मुलगा गमावल्याची खंत वाटत होती. आज खंडा असता तर यांच्या विनवण्या करण्याची गरजच नसती. या वेदनेने ते आकांत करत होते. तर सरलाताई आपल्या नवऱ्याच्या मुली जावयाच्या हीन वर्तनानं संतापत होत्या. सरले, एवढी संपत्ती असूनही संतती नसल्याची खंत आज कळली मला. तात्या, मी बाणा आहे ना, मग का चिंता करता? देऊ आम्ही पाणी. पोरी, तुम्ही खांदा देणार, दुःख धरणार, पण तात्यांना पुढं बोलवेच ना. आपला जावई व नातच अशी वागावीत यानंच त्यांच्या काळजात कळ उठली. साऱ्या देहात कळावर कळा उठू लागल्या. सर्वांग घामानं डबडबलं. दुपार होत नाही तोच तात्यांचं हृदय दगा देऊ लागलं.
तात्या, तात्या! पूनम घाबरली. तिनं ओळखलं. आजी बाजूलाच राहिली व तात्यांना झटका. पूनमनं बबन्यास बोलवत त्वरित गाडी काढायला लावली. सरलाताईला आजीजवळ ठेवत पूनम तात्यास घेत धुळ्याकडनं गाडीनं सुसाट निघाली. पूनम, काहीही झालं तरी त्या पापी अदमी लोकांचं मला तोंड पाहायचं नाही व माझंही तोंड त्यांना दिसू देऊ नका. तात्या छातीत हात दाबत वेदनेनं बोलले. तात्या, तात्या तुम्ही शांत राहा दे. बाना, गजा, मल्हारला फोन कर. तेच तेच. बाणास हुंदक्यावर हुंदके येत असूनही महामुश्किलनं ती दाबत बांध घालत होती. तात्यांची छाती चोळत होती. बबन्या, गाडी पळव. आज का हळू चालवतोयस मूर्खा? पटकन ने गाडी. बबन्याला मग गाडीचा वेग वाढवावाच लागला. तात्यांना दवाखान्यात भरती करत त्वरित उपचार सुरू झाले. बाणानं गजास फोन करत सारं घडलेलं नाट्य सांगितलं. गौरीही धुळ्यातच ॲडमिट असल्यानं तोही घाबरला. त्यानं शालकास आधीच बोलावलं होतंच. तो येई पावे तो त्यानं नर्सला लक्ष ठेवण्याचं सांगत तात्याला ॲडमिट केलं त्या दवाखान्यात आला. त्याला बाणानं रडत रडतच घरी घडलेलं सारं पुन्हा सांगितलं. अक्का, तू शांत राहा. आजीचा हा नातू असल्यावर का घाबरतेस? मी देईन आजीला पाणी. आता फक्त तात्यांना सांभाळा दे. गजानं मल्हारला घडलेलं नाट्य जसंच्या तसं कळवलं. गजा, मी आलोच, तोवर थांब तिथं. मल्हार नको येऊ तू. गजा, माणूस जगाच्या पाठीवर कुठेही लपला तरी त्याला मरण गाठतंच. माझं मरण त्यांच्या हाती व पळशीत लिहिलं असेल तर मी नाशिक सोडून कुठेही लपलो तरी ते टळणार नाही. पण तात्यासाठी मी येणारच. मल्हारनं बाळासाहेबांची गाडी घेत सुसाट धुळ्याकडे प्रयाण केलं. सायंकाळच्या आतच तो आला. तात्यांची तब्येत तोवर जास्तच खालावली. उपचारास प्रतिसादच नव्हता. त्याचवेळी गौरीचीही धावपळ. गजा दोन्हीकडं फेऱ्या मारत होता. तात्यास पाहताच मल्हारला गलबलून आलं. त्यानं जवळ बसत तात्यांचा हात हातात घेतला. तात्या हंबरले. नर्सेस मल्हारला बाहेर काढू लागल्या. मल्हारनं हात झटकत तात्यास हळूच कानाशी लागत भरवसा भरला. तात्या, हा मल्हार व गजा असेपर्यंत बिनधास्त राहा. तुमच्या हवेलीचं मीठ खाल्लंय आम्ही. नाही कोणी तर आम्ही दोघे आजीला खांदे देऊ, पाणी देऊ, पण तुम्ही हिंमत हारू नका. आम्हाला पैसेच हवे तुम्ही. तात्या सुखावले. बोलता येत नव्हतं तरी श्वास फुलवत तात्या बोललेच, मल्हार, मला तो विश्वास आहे रे. माझा गजा तरी निदान आमच्यासाठी केस देईलच. फक्त काळजी बाणाची वाटते.
तात्या, वचनात अडकलो असलो तरी बाणाच्या रक्षणासाठी तर माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढेन. मल्हार, हेच हवंय मला. आता मी सुलकन आधी नाही मरणार बघ. मल्हारला नर्सेसनं बाहेर काढलं. बाहेर वेटिंग रूममध्ये पूनम एका कोपऱ्यात बाकड्यावर बसली होती. मल्हारला पाहताच तिला एकदम भरगून आलं. प्रयत्न करीत हुंदका फुटलाच. मल्हारनं तिचा हात हातात घेत धीर दिला. ओळखीच्या नर्सनं विनवत शेजारच्या रूममध्ये नेत बसवलं, पाणी दिलं. मल्हार, वचनात बाधा पोचेल असं मी वागणार नाही रे, पण तू पळशी सोडू नकोस. ती गलबलून म्हणताच मल्हारलाच गलबलून आलं व त्यानं तिला गच्च धरलं. मल्हार, ही बाणा गनिमांना इतकी ताकदवर वाटते की 7-8 मारेकऱ्यांना पाठवावं. मानादा राहिला नसता तर कदाचित आज तुलाही बाणा दिसली नसती. मल्हारनं तिच्या तोंडावर बोट ठेवत तिला शांत केलं. बाणे, बाळासाहेबांनी काहीच कळू दिलं नाही व केवळ प्रशासकीय बाब म्हणून मी पळशी सोडलं, नाहीतर मला धोका म्हणून मी पळशी सोडलं नसतंच. त्यात तुझ्यावर हल्ला होईल याची थोडीही जाणीव असती तर मला कितीही धोका असता तरी गेलोच नसतो. तुझ्यावर हल्ल्याचं गजाकडून समजताच येण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होतो, पण नाडकर्णी सर, मायनार सर, गजा, मानादा, बाळासाहेब साऱ्यांनीच तुझ्या संरक्षणाची हमी भरत काळजीपोटी साप नजरबंदच केलं मला. पण आता काहीही झालं तरी मी पळशी सोडणार नाही. बाणा मल्हारला गच्च बिलगत रडू लागली. मल्हारही कोणतीच तमा न बाळगता तिला मिठीत घेत सांत्वन करू लागला. खोल खोल उतरल्या ओलीस ओल मिळाली व मनात मृदगंध दरवळला. आपली माणसं काय असतात व त्यांचं नुसतं असणंही किती महत्त्वाचं असतं हे दोघं अनुभवत होते. मल्हार, मरणाची भीती नाही वाटत, पण एकटेपणाची भीती वाटते. तुझ्या साथीत मरणही हवंसं वाटतं रे. बाणा, हयात असेपर्यंत साथ न सोडण्याच्या वचनात अडकलो असलो, तुझ्यासोबत जगता येणार नसलं तरी मरता तर येईल ना. गजाही तोवर आला. गौरीच मुलगा झाला. रात्री शालकास तिथंच ठेवतो मल्हार व बाणाजवळ थांबला. मल्हारशी बोलणं काय झालं तात्याचा सारा ताणच गेला. त्यांना बरं वाटू लागलं व ते उपचारास प्रतिसाद देऊ लागले. रात्री बाहेर थांबल्या बबण्याचं बोलणं सुरूच होतं. मल्हारला मंजूचा फोन आला. दादा, कुठे आहेस तू? ताई, नाशिकलाच. का, काय झालं?
मंजूला धुळ्याचं नाव सांगितलं तर ती उगाच काळजी करेल म्हणून मल्हारनं खोटंच सांगितलं. दादा, बाळासाहेबांसोबतच राहा, त्यांच्या बंगल्याच्या बाहेर अजिबात पडू नको. ताई, एवढ्या पावसात कोण बाहेर पडेल ग? पण काय झालं? बाहेर जोराच्या सुरू असलेल्या पावसाकडे पाहत मल्हारनं सांगितलं. दादा, पावसामुळेच काळजी वाटते म्हणून सांगितलं. मंजूनही जास्त न घाबरवता फोन ठेवला. गजा, तुला मंजूताईचा फोन आला तर मी धुळ्याला आलो हे मुळीच सांगू नकोस. मल्हारनं गजा सांगत नाही तोच मंजूचा गजाला फोन आला. गजादा, कुठे आहेस तू आणि पूनम कुठे आहे? ताई, गौरीला धुळ्याला आणलंय व पूनमताईही तात्यासोबत धुळ्याला चालली आहे. जवळच उभे आहोत. तात्यांना झटका आलाय. गजादा ऐक, तात्यांची काळजी सोड. तात्या पिकलं पान, पण पूनमला अजिबात एकटं सोडू नकोस. हवं तर पळशीहून 5-6 लोकांना बोलव, पण तिला एकटं अजिबात सोडू नकोस. ताई नाही सोडणार, पण काय झालंय ताई एवढं घाबरायला? गजादा ऐक, प्रसंग खूप बाका आहे. मल्हार दादालाही फोन कर व त्यालाही नाशिकहून बाहेर पडू देऊ नकोस. गजा घाबरला, पण त्यानं पूनम समोर काहीच न बोलता मौन पाळलं. तो दवाखान्याबाहेर आला. त्यानं आजूबाजूस पाहिलं. बाहेर पाऊस व अंधार साथीनं येत आपली मांड बसवत होते. त्याला अंधारात एक कार दिसली. 5-6 जणांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. तो परतला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.